मित्रांनो नमस्कार, आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance test 2024 संदर्भातला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे PhD entrance test 2024 सुरू झालेले आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते फॉर्म भरले आहेत. मित्रांनो, फॉर्म भरत असताना बऱ्याच विषयांना गाईड नव्हते किंवा ते विषयच त्या ठिकाणी नव्हते, तर यावर विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि फायनली विद्यापीठाने ते मान्य केलं की गाईड आणि व्हॅकन्सी जे आहेत किंवा सब्जेक्ट जे आहे ते आम्ही नव्याने ॲड करणार आहोत. आता बघा, दिनांक 5 ऑगस्ट 2024चं एक सर्क्युलर विद्यापीठाने त्यांच्या वेबसाईटला अपडेट केलेला आहे आणि कालच्या एका पेपरच्या बातमीमध्ये सुद्धा 1000 समथिंग जागा गाईड आणि वॅकन्सी त्यांनी वाढवलेल्या आहेत. आता बघा, list of subjects in which PET 2024, PET 2024साठी काही ज्या जागा त्यांनी वाढवल्या आहेत तर त्या कुठल्या कुठल्या वाढवल्या त्यांनी ते आपण बघूयात. बघा, या ठिकाणी लिस्ट तुमच्यासमोर त्यांनी पब्लिश केलेली आहे. Faculty of science and technology, तर बघा नंबर ऑफ गाईड्स 226 गाईड त्यांनी याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि वॅकन्सीज ज्या आहे 595 वॅकन्सीज. मग याच्यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. बघा, बायोकेमिस्ट्री आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, botany, chemistry, civil engineering, computer engineering, computer science and IT. तर ह्या सगळ्या जागा बघून तुम्हाला PhD entrance टेस्टसाठी फॉर्म भरायचा आहे. ऑलरेडी विद्यापीठाने तुम्हाला सांगितलंच होतं की 15 ऑगस्टपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी गाईडची लिस्ट अपडेट केलेली आहे. आता बघा, सेकंड जी फॅकल्टी आहे ह्युमॅनिटीज, तर ह्युमॅनिटीजमध्ये सुद्धा 168 गाईड आहेत अवेलेबल आत्ता आणि 483 सब्जेक्ट आहेत. मग याच्यामध्ये sociology, economic, geography, law, history, political science, psychology, public administration आहे. आता पॉलिटिकल सायन्स बघा, याच्या आधी जागा नव्हत्या, पण आता विद्यापीठाने ते ॲड केलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला 33 जागा पॉलिटिकल सायन्सला दिसत आहेत आणि 12 ॲडमिनिस्ट्रेशनला म्हणजे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनला काही जागा आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश यालासुद्धा जागा त्यांनी दिलेली आहेत. त्यानंतर पुढची फॅकल्टी आपण बघूयात इंटरडिसिप्लिनरी स्टडीज, तर याच्यामध्ये सुद्धा 47 गाईड आहेत आणि 82 वॅकंट सीट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये physical education, dramatics education, library and information science, social work and home science असे हे सगळे विषय असणार आहे. ओके, त्यानंतर faculty of commerce and management याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 42 गाईड अवेलेबल आहेत आणि 87 वॅकन्सीज आहेत. त्यानंतर मॅनेजमेंट सायन्समध्ये 11 गाईड आहेत आणि 24 वॅकेन्सी अवेलेबल आहे. Tourism and administration and water and land management तर इत्यादींमध्ये सुद्धा हे गाईड तुम्हाला अवेलेबल आहे. 56 गाईड आणि 116 वॅकेन्सीज मराठवाडा विद्यापीठाने तुमच्यासमोर आणलेलं आहे. तर मित्रांनो, अतिशय मोठं आणि गोल्डन अपॉर्च्युनिटी विद्यापीठाने तुम्हाला दिलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांना PhD entrance test देऊन पेट परीक्षा क्वालिफाय व्हायचं आहे आणि PhD करायची आहे, तर मित्रांनो, या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.